सुस्वागतम बालमित्रांनो, आज आपण सुरू करणार आहोत द्वितीय सत्रातील अभ्यासक्रम. page no 36वर आपण शिकणार आहोत संख्यांचा लहान मोठेपणा. अगदी सोपा असा हा भाग आहे. आता मला सांगा, तुम्ही तुमच्या लहान भावाला जर तुमच्या जवळ उभं केलात तर उंच कोण आहे? तुम्हीच. आणि तुम्ही तुमच्या मोठ्या भावाच्या समोर जर थांबलात तर लहान कोण आहे? तुम्ही. आहे का नाही? असा फरक पडतो का नाही रे, लहान मोठेपणा? तसंच आता संख्यांमध्ये सुद्धा काही लहान संख्या आणि मोठ्या संख्या असतात, ते शिकायचं आपल्याला. दोन संख्यातील लहान मोठेपणा. प्रत्येक चौकटीतील लहान संख्येला रिंगण कर म्हणले. मग पेन्सिल घ्या हातात आणि आता पेन्सिल घेऊन तुम्हाला रिंगण करायचं आहे. मग कसं असेल आता या 3 आणि 8 मध्ये पाहूया बरं. आता 3 म्हणजे किती रेषा रे? 1 2 3 रेषा. आणि 8 म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8. आता रे या 3 पेक्षा हे 8च मोठे झाले, म्हणून 8 मोठं आहे तर या 8ला तुम्हाला रिंगण करायचं आहे. असं धरून असं रिंगण करा. मी सांगणार नाही, तुमचं तुम्ही करा. काय एक सांगू? हे बघा, एक सांगतो. अशा पद्धतीनं हे रिंगण करायचं. कळालं? चला बरं मग करा पुढचं. पुढं किती दिलंय? 1 आणि 9. मग आता त्याच्यात कोण मोठं आहे? 1 म्हणजे एकच रेषा, 9 म्हणजे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 इतकं मोठं झालं. मग जे मोठं आहे त्याला रिंगण करायचंय, म्हणून कितीला रिंगण? 9ला. पुढचं बघा 2 आणि 20. आता 2 रेषा म्हणजे काय? 1 2च रेषा. आणि 20 म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. म्हणजे ही तर रेष लईच मोठी झाली की रे. म्हणून ह्याला रिंगण कशाला करावं लागल? 20ला. समजायलंय ना तुम्हाला? थांबा थांबा, चुकलं. थांबा रे थांबा, चुकलं. <laughs> प्रश्नामध्ये सांगितलं होतं प्रत्येक चौकटीतील लहान संख्येला रिंगण कर. पण जाऊ द्या, तुम्ही आता मोठ्या संख्येला रिंगण केलात ना काही हरकत नाही. ज्याला रिंगण केलं नाही ती कोणती संख्या? लहान संख्या. कळालं? जर तुम्ही पेन्सिलनं लिहिलं असेल तर त्याला खोडा आणि लहान संख्येला रिंगण करा. आता पुढचा प्रश्न, प्रत्येक चौकटीतील मोठ्या संख्येला रिंगण कर म्हणले. मग एखादी संख्या मोठी आहे तर ती मोठी आहे म्हणजे त्याच्यासोबतची दुसरी लहान. तसंच आहे आता इथं सुद्धा तुम्हाला लहान संख्येला रिंगण आणि मोठी संख्याला रिंगण करायचं, लहान संख्या सांगायची.
बघा बरं आता हे 4 आणि 7. मग आता 4 रेषा आणि 7 रेषामध्ये मोठी कोणती? 7. मग 7ला तुम्हाला रिंगण करायचं आहे. अशा पद्धतीनं प्रश्न नीट वाचावा लागतो बाळांनो, नाहीतर वरच्यासारखं होतंय गोंधळ. 2 आणि 7. आता 2 रेषा आणि 7 रेषामध्ये मोठं कोण? 7 रेषा. म्हणून इथं सुद्धा मोठ्याला 7ला रिंगण. 8 आणि 9 मध्ये मोठं कोण? 8च्या नंतर येतंय 9, म्हणून 9ला रिंगण करायचं. अशा प्रकारे हा भाग समजला तुम्हाला सगळ्यांना. बघा आता पुढचा, त्याच्यानंतर काय दिलंय? लहान मोठेपणा दाखवणाऱ्या चिन्हांची ओळख आता तुम्हाला करून देणार आहेत बरं का. आता ही जर ओळख जर तुम्हाला झाली रे, 10वी पर्यंत तुम्ही विसरायचं नाही बघा. बघा बरं कसं आहे आता लहान मोठेपणा दाखवणाऱ्या चिन्हांची ओळख. तुमच्या वर्गात जर एखादा लहान मुलगा आला किंवा तुमचा वर्गमित्रच समजा, तर तुम्ही त्याला कायम लक्षात ठेवताल की नाही? त्याला विसरताल का? तसंच आता ही चिन्ह मी तुम्हाला सांगणार आहे, त्याला विसरू नका कधीच. संख्यांचा लहान मोठेपणा दाखवण्यासाठी असं आडवं व्ही किंवा हे असं आडवं व्ही इकडल्या तोंडाचं हे चिन्ह वापरतात. त्याचा अर्थ आणि वापर खालील उदाहरणातून आता समजून घ्यायचा आहे. बघा बघा बरं काय दिले मग इथं 3 आणि 1 बिंदू 3 कडं आणि हे 2 बिंदू आहेत 7 कडं. म्हणजे ह्याचा अर्थ काय? 3 लहान आहेत 7 पेक्षा, असा त्याचा अर्थ आहे. हे लक्षात ठेवा बरं का रे. त्याच्यानंतर तसंच खाली काय दिले समजून घ्या बरं. हा हा इथं काय दिले? 7. आता ह्या मगरीचं तोंड 7 कडे, <laughs> जसं काय मगर खायली असं समजा कल्पना करू आपण. हा 7 आणि इकडं 3 आहे, मग 7 कडं मगरीचं तोंड, मग काय म्हणायचं? 7 मोठे आहेत 3 पेक्षा. समजलं? अगदी तसेच उदाहरण पुढं पण दिलेत बरं का रे. आता बघा वरचं उदाहरण काय दिलंय? 1 आणि हे मगरीचं तोंड आहे 9 कडं, म्हणजे 1 लहान आहेत 9 पेक्षा, बरोबर आहे. आणि इकडं 9 कडं मगरीचं तोंड आहे, म्हणजे 9 मोठे आहेत 1 पेक्षा. कळालं कसं वाचायचं ते? पुढचं बघा आता हे काय आहे? मगरीचं तोंड 20 कडे, म्हणजे काय म्हणायचं? 20 मोठे आहेत 2 पेक्षा, आणि मगरीचं तोंड इकडं असेल तर 2 लहान म्हणायचं, 2 लहान आहेत 20 पेक्षा. समजलं? आता जर समजलं असेल तर इतक्या वेळ ज्याची आठवण आपण करू लागलो ते चित्रच तुम्हाला दिसायलंय का?
दिसलं का मगरीचं चित्र समोर? आता ही मगर कुणाला खाते बघा. इकडं 7 आहे आणि इकडं 2 आहे. मगर कुणाला खायली? 7. म्हणजे जे मोठा अंक आहे त्या मोठ्या अंकाकडंच मगरीचं नेहमी तोंड असतंय. कळालं? चला, आणि मगरीच्या पाठीमागं जी असती ती संख्या लहान असती. बघा आता ही मगर सुसर आधाशी आहे, मोठ्या संख्येलाच खाते. आलं का लक्षात? दोन अंकी कोणत्याही दोन संख्या घेतल्या तर त्यांच्यामधील लहान मोठेपणा कसा ठरवता येईल? ज्या संख्येतील दशकाचा अंक मोठा ती संख्या मोठी. आता एक एक अंकाचं तर कळालं तुम्हाला, पण दोन अंकी संख्या असेल तर आपण रेषा मारत बसणार का तेवढ्या? मग ज्याचा दशकचा अंक मोठा ते मोठा. उदाहरणार्थ इथं बघा, यश काय म्हणायला बघा, आपण 37 आणि 52 पाहू. मग 37 मध्ये 3 दशक आहे इथं आणि 52 मध्ये 5 दशक आहे, म्हणून 52 मोठे आहेत 37 पेक्षा, म्हणजेच 37 लहान आहेत 52 पेक्षा. कळालं सगळ्यांना? मगरीचं तोंड कुणाकडे झालं मग? 52कडं. म्हणजे 52 कशी आहे संख्या? मोठी संख्या आहे. पहा बरं, आता रमा काय म्हणते बघा. बरोबर आहे, आपण मोजण्याच्या टेपवर संख्या मोजतो तेव्हा 37 आधी येते आणि 52 नंतर येते. नंतर येणारी संख्या मोठी असते, म्हणून दोन्ही संख्याचे दशक समान असले तर. आता पुढं एक प्रश्न झाला, दोन्ही संख्यांचे दशक समान असले तर? मग खंड्या काय म्हणते बघा, दशक समान असले तर एकमेकांचे म्हणजेच एककांचे अंक पाहून आपल्याला ठरवता येतं. यश म्हणतो आपण 72 आणि 78 पाहू. आता 72 आणि 78 म्हणजे दशक तर 7 7 सेम आहे, मग एकक 2 आणि 8, 8 मोठा आहे, म्हणून 78 मोठं आणि 72 लहान. कळालं? संख्यांचा विस्तार करूया व लहान मोठी संख्या ओळखण्याचा नियम पडताळून पाहू. आता इथं बघा 43 आणि 28 दिलेत. 43 म्हणजेच काय रे? 4 दशक आणि 3 एकक, म्हणजे 40 आणि 3. आणि 28 म्हणजे काय? 20 दशक, सॉरी 20 आणि 8, 2 दशक आणि 8 एकक म्हणजे 28. मग आता याच्यामध्ये दशक 4 मोठा आहे, इकडं दशक 2 लहान आहे, म्हणून इथं 43 मोठी 28 लहान. इथं 31 आणि 33, म्हणजे आता दशक सारखे सारखे आहेत. मग एकक पाहायचं, एकक इथं 1 आहे, तिकडं 3 आहे, म्हणून ते 33 मोठे 31 लहान. आता दिलेल्या संख्यांच्या जोड्यांमध्ये लहान मोठी संख्या ओळखून हे चिन्ह किंवा हे चिन्ह अशी खून करा. च्यापेक्षा लहानचे चिन्ह किंवा च्यापेक्षा मोठे चिन्ह अशी खून करायची तुम्हाला. आता बघा, एक गणित करून दाखवलंय त्यांनी. कसं करून दाखवलंय बघा. 43 आणि 46 मध्ये मोठं कोण आहे? 46. आता हे खालचं करून दाखवा बरं. 30 आणि 50 म्हणजे मोठं कोण?
50.
एकदम बरोबर आहे, कारण दशकमध्ये इकडं 3 आहे आणि तिकडं किती आहे?
50.
5 आहे. 30चे 3 आणि दशकमध्ये किती आहेत?
5.
5 आहेत. म्हणून दशक ज्याचा मोठा तो अंक मोठा. म्हणून इथं 30 हे लहान आहेत 50 पेक्षा. समजलं? आता पुढचं गणित बघा बरं. आता ह्या गणितात काय आहे? 84 आणि 86. 84 आणि 86 मध्ये आता इथं तर दशक दशक सारखेच आहेत. मग एकक एककमध्ये तुम्ही नीट बघितलात तर इथं 4 आहे आणि तिकडं 6. मग आता इथं जर एकक मोठं असेल तर ही संख्या मोठी, म्हणून याचं उत्तर 84 लहान आहेत 86 पेक्षा. म्हणजे इथं कोणतं संख्याचं चिन्ह येईल? 84 हे लहान आहेत 86 पेक्षा. आता हे तर लई सोपं आहे. 13 आणि 9, मोजपट्टीवर अगोदर 9 येते नंतर 13, उजळणीमध्ये अगोदर 9 येते नंतर 13, म्हणून 13 हे मोठे आहेत 9 पेक्षा. समजलं? पुढचं 67 आणि 57. आता ह्याच्यातले दशक बघा. इथं दशक 6 आहे, इथं दशक 5 आहे. मग 6 मोठं का 5 मोठं?
6.
एकदम बरोबर आहे, 6. काही काही मुलांचं लक्ष नाही बरं, उत्तर चुकीची द्यायलेत. 1 2 3 4 5 6 म्हणल्यावर 5 अगोदर येते आणि 6 नंतर, म्हणून दशक इथं मोठा आहे. म्हणून ह्याचं उत्तर 67 ही संख्या मोठी आहे 57 पेक्षा. 23 आणि 32. आता नीट विचार करून द्या. दशक इथं 23 मध्ये दशक कोण आहे? 32 मध्ये दशक कोण आहे? मग आता 2 मोठं का 3 मोठं? हा, एकदम बरोबर आहे. म्हणून इथं 23 हे लहान झाले 32 पेक्षा. अशा प्रकारे बालमित्रांनो, संख्यांचा लहान मोठेपणा तुम्ही आज शिकलात भाग हा फार महत्त्वाचा भाग होता. अशा वेगवेगळ्या अनेक उदाहरणांचा तुम्ही सराव करा आणि मग तुम्ही या प्रकरणामध्ये परफेक्ट होताल. धन्यवाद.